नमस्कार मित्रांनो, नाव जयश्री मिसाळ. मी एका शेतकऱ्यांकडे आले ज्यांचं की बाबा एक दहा गुंठ वांग्याचा प्लॉट आहे, धनंजय येळे सर, काटा शिरसगाव या ठिकाणी. तर त्यांना आपण आपले शेतीचे काही प्रोडक्ट यूज करायला दिले होते आणि एवढा सुंदर असा रिझल्ट आलाय, तर काय रिझल्ट आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार, मी धनंजय येळे, शिरसगाव काटा. मी यांच्याकडून एक अ, सन महाराजा आणि एक सन गार्ड म्हणून हे अ, खालून मुळीसाठी सोडण्यासाठी आणि फुटव्यासाठी घेतला होता आणि सन मॅजिक आणि एक सनबुस्ट एक फवारणीसाठी घेतला होता. माझ्या हिशोबाने मला माझ्या पिकामध्ये रिझल्ट व्यवस्थित जाणवतो, मुळी चांगली चाललेली आहे आणि फुटव्यालाही चांगला रे- हे आहे.
फरक आहे तर काय वाटतं तुम्हाला शेतकरी मित्रांना तुमचं काय सजेशन असेल?
माझ्या हिशोबाने आयुर्वेदिक ऑर्गनाईजमध्ये प्रत्येक शेतकऱ्याने याच्यात वळलं पाहिजे, कारण मला माझ्या थोड्या प्लॉटमध्ये मी एक दहा गुंठ्याच्या प्लॉटमध्येच एक ट्रायल म्हणून यांच्याकडून घेतलेला आहे. मला म्हणजे पुढं वाढवा करायचा असेल तर मग थोड्या पिकासाठी एक ट्रायल घेतलेला आहे मी की बाबा मला परवडतंय का नाही परवडतंय ऑर्गनाईजमध्ये करायला, तरी याच्यानुसार मला रिझल्ट चांगला जाणवतोय. या याच्यात प्रत्येक शेतकऱ्याने याच्याकडे ऑर्गनाईजकडे वळलं पाहिजे.
बरोबर. तर बघा शेतकरी मित्रांनो, सरांचं म्हणणं आहे की बाबा ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे, केलीच पाहिजे, कारण काळाची गरज आहे आज. कारण आजारांचं प्रमाण एवढं भयानक पद्धतीनं वाढत चाललंय, त्याच्यासाठी सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे मित्रांनो. तर सरांना असा सुंदर असा रिझल्ट आलाय, तर सरांचं एकच सजेशन आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी हे सनेजचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले पाहिजे, कारण मुळी आणि फुटवा वाढला की तुम्ही समजायचं तुमचं पीक चांगलं आलं, तुमचं पीक चांगलं आलं की तुमची ग्रोथ चांगली झाली आणि उत्पादन पण चांगल्या पद्धतीनं निघतं. तर thank you.